नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Anurag Segekar Entertainments Unlimited या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अशी मराठी सिनेमाची जी तुम्हाला हसवेल, रडवेल आणि विचार करायलाही भाग पाडेल. हो, मी बोलतो आहे मुक्काम पोस्ट देवाचं घर या नवीन चित्रपटाची. ही गोष्ट आहे एका लहानशा गावातल्या माणसांची, जी साधी, सरळ पण हृदयाला भिडणारी असतात. देव, श्रद्धा, अंधश्रद्धा आणि माणुसकी यामध्ये अडकलेल्या जीवनाच्या रेषा इथे आपल्याला दिसतात. एका पत्रामुळं उलगडत जातो एक भावनिक गुंता, जे खरंच देवाचं घर कुठे आहे या प्रश्नाला भिडतं. या चित्रपटामध्ये तगडी स्टारकास्ट आहे. अभिनयात प्रामाणिकपणा आणि सच्चेपणा दिसेल. प्रत्येक हृदयात ग्रामीण जीवनाची अस्सल झलक मिळेल तुम्हाला. भावनिक संवाद आणि अंतर्मनाला स्पर्श करणारा संगीताचा वापर या पिक्चरामध्ये आहे. अंधश्रद्धा विरुद्ध श्रद्धा यावर मार्मिक भाष्य या चित्रपटातून आपल्याला दाखवण्यात आलेला. प्रत्येक कलाकाराने आपापली भूमिका मनापासून यामध्ये पूर्ण केलेली आहे. दिग्दर्शकाने एक अत्यंत संवेदनशील विषय हाताळताना कुठेही बोटचेपणा केलेला नाही. चित्रपट मनात खोलवर उतरतो आणि शेवटी डोळ्यातून पाणी काढतो. हो, आमच्याकडून या चित्रपटाला 4.5 स्टार मिळतात 5पैकी. जर तुम्हाला भावनिक, आशयघन आणि विचार करायला लावणारे सिनेमा आवडत असतील तर मुक्काम पोस्ट देवाचं घर नक्की पहा. तुम्ही हा सिनेमा पाहिलात का? तुम्हाला तो कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.